Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची इचलकरंजीमधील सभा यशस्वी करू, सत्यजित पाटील. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ इचलकरंजी येथे बुधवार 1 मे रोजी होणारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा यशस्वी करण्यासाठी इचलकरंजी काँग्रेस कमिटी येथे महाविकास आघाडीतील विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी सत्यजित पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसेच महाविकास आघाडीतील इतर प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये इचलकरंजी येथील श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह चौक येथे बुधवार 1 मे रोजी होणारी सभा ही केवळ सभा न राहता त्या सभेचे रूपांतर विराट व जंगी सभेमध्ये करण्यासाठी इचलकरंजी तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता मनापासून प्रयत्न करेल याची ग्वाही उपस्थित सर्वच महाविकास आघाडीतील प्रमुख मान्यवरांनी दिली. या बैठकीसाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील आबा, आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार राजू आवळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य प्रांतिक सदस्य मदन कारंडे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, काँग्रेस शहर अध्यक्ष शशांक बावचकर, समाजवादी पार्टीचे प्रतापराव होगाडे, कॉम्रेड सदा मलाबदे, मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, उदयसिंग पाटील, अमरजीत जाधव, राजू आलासे, प्रकाश मोरबाळे, मंगेश कांबुरे, विनय महाजन, अब्राहम आवळे, शिवसेना तालुका प्रमुख आनंद शेट्टी, शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण, महेश बोहरा, युवासेना जिल्हा प्रमुख शिवाजी पाटील, स्वप्नील मगदूम, अविनाश वासुदेव व महाविकास आघाडीतील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.